नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सध्या खूप वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत, म्हणजे विशेषतः चॉईस फिलिंगच्या संदर्भाने. तर काही महत्त्वाच्या चॉईस फिलिंग सध्या सुरू आहेत, त्याबद्दल शॉर्टमध्ये काही माहिती देणार आहे, ज्यामुळं बऱ्याचशा मुलांना ही माहिती पोहोचेल आणि त्यांची जर चॉईस फिलिंग राहिली असेल तर त्यांना हे अपडेट मिळतील आणि त्यांचं चॉईस फिलिंगचा विषय जो आहे तो मार्गी लागेल. तर महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड टूच्या संदर्भाने BPTS जे आहे, फिजिओथेरपी, BP&O, BASLP या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. उद्या 7 ऑक्टोबर हा अंतिम दिवस आहे. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BPTSला प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, अजून चॉईस फिलिंग केलेलं नसेल किंवा आतापर्यंत BHMSची चॉईस फिलिंग केली पण पर्याय म्हणून BPTS हातात ठेवायचं असेल तर नक्की चॉईस फिलिंग करू शकता. 7 ऑक्टोबर फिजिओथेरपीला चॉईस फिलिंग करण्यासाठीची अंतिम दिनांक असणार आहे. त्यानंतर आपण वळूया फार्मसी संदर्भाने. फार्मसीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी 5 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे. उद्या 7 ऑक्टोबर ही फार्मसीची चॉईस फिलिंगची अंतिम दिनांक आहे. त्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांना फार्मसीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल, अशा विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी तर उद्या, म्हणजे आज शक्य झालं तर आजच पूर्ण करावी आणि जर आज पॉसिबल नाही झालं तर उद्या साधारण रात्री उशिरापर्यंत वेळ आहे, 7 ऑक्टोबरला, 7 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी ती प्रक्रिया पूर्ण करावी. हे दोन महत्त्वाचे विषय झाल्यानंतर तिसरा अतिशय महत्त्वाचा विषय तो म्हणजे MCCची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया सध्या सुरू होती, ज्याच्यामध्ये डीम युनिव्हर्सिटी, ऑल इंडियाचा MBBSचा 15% कोटा, एम्स 100% कोटा, जिपमर 100% कोटा आणि BDSचा 15% कोटा या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही ऑलरेडी सुरू झालेली होती 5 ऑक्टोबरपासनं, म्हणजे 6 ऑक्टोबरला ॲक्च्युली सुरू झाली आजपासनं. 8 ऑक्टोबर ही अंतिम दिनांक आहे. ज्याही विद्यार्थ्यांना MCCच्या राऊंडमध्ये भाग घेतलेला होता, मग तो डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला अप्लाय करायचं आहे किंवा एम्सला अप्लाय करायचं आहे अशा संदर्भानं असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया उद्या 7 ऑक्टोबर आहे, उद्या किमान पूर्ण करून घ्यावी. 8 ऑक्टोबरपर्यंत जाऊ नका. उद्याच्या दिवसामध्ये ही प्रक्रिया आपण पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या सिलेक्शन लिस्टमध्ये जर आपला स्कोअर रिजनेबल असेल तर आपल्याला ॲडमिशन मिळण्याची संधी प्राप्त होऊ शकते. सो जे जे यासाठी इच्छुक असतील, ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले आहे, अशा मुलांनी ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. त्यानंतर चौथा महत्त्वाचा विषय, महाराष्ट्रामधली परिस्थिती पाहता यावर्षी महाराष्ट्रात सात मुलांना BDS 250, 275, 300 मार्काच्या मुलांनासुद्धा BDS मिळणार नाही अशी परिस्थिती आहे, कारण आतापर्यंत 335, 340च्याही मुलांना BDS मिळालेलं नाही आहे. जर आपल्यापैकी कुणालाही 175, 180, 200 मार्क्स असतील किंवा 162 ऑनवर्ड्स मार्क्स असतील, BDS करायची इच्छा आहे, अशा सगळ्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना.
मध्य प्रदेशमध्ये आपल्याकडे ऑलरेडी BDSसाठी काही ॲडमिशन्स पूर्वीच झालेले आहेत, नव्यानं काही रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तर ज्याही विद्यार्थ्यांना MPमध्ये, मध्य प्रदेशमध्ये साधारण 8 लाख रुपयेचं बजेट फीसचं 4 वर्षाचं आणि आमची काउन्सिलिंग फीस धरून ॲडिशनली 9 लाख रुपयापर्यंत ते बजेट जातं. तर जेही इच्छुक असतील अशा मुलांच्या संदर्भानं 8 ऑगस्ट, सॉरी, 8 ऑक्टोबर ही अंतिम तारीख आहे. ज्याही विद्यार्थ्यांना BDSला प्रवेश घ्यायचा असेल, मग तो मुलं असतील, मुली असतील, अशा मुलांनी प्रत्यक्ष येऊन भेटा. रीतसर रजिस्ट्रेशन प्रक्रिया करून तुमचं ॲडमिशन करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. याही पूर्वी आम्ही बरेचसे ॲडमिशन्स ऑलरेडी बुक केलेले आहेत. फीसुद्धा कॉलेजला बुकिंग अमाऊंट दिलेली आहे. तुमच्याही त्या पद्धतीनं आपल्याला ॲडमिशन मार्गी लावता येईल. जे जे इच्छुक असतील, 8 ऑक्टोबरपूर्वी आम्हाला येऊन भेटणे आणि या संदर्भानं पूर्तता आपल्याला पुढची करता येईल. सो BPTHची लास्ट डेट उद्याची असेल चॉईस फिलिंगची. फार्मसीची सुद्धा उद्या 7 ऑक्टोबर लास्ट डेट असेल. MCCची लास्ट डेट ही 8 ऑक्टोबर असेल आणि बाहेर राज्यात, म्हणजे विशेषतः मध्य प्रदेशमध्ये जर आपल्याला BDSसाठी प्रवेश घ्यायचा असेल तर त्याची लास्ट डेट जी आहे ती ही 8 ऑक्टोबर असेल. सो जे जे इच्छुक असतील, कृपया या संदर्भानं जे आहे ते आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. BDS संदर्भानं ज्यांनाही मदत लागेल त्यांनी कृपया ऑफिसला एकदा प्रत्यक्ष येऊन भेटावं आणि मग पुढची प्रक्रिया आपली करून दिली जाईल. ही महत्त्वाची माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.